हा, हे बघ, वरती जायचं तिथं आणि मिरची खायला घालून यायचं. कुठला रस्ता आहे? रस्ता कुठला आहे? माईक द्या, माईक.
पायरीवर
पायरीवर ना आहे. हा, मंडळाची एक कार्यकर्ते जावा त्यांना धरायला. हा, नको? बर, एकदम गोड असं तुम्हाला काकडी देणार आहे हा. एक, दोन आणि तीन. बारीक करून खायचं, बारीक करून खायचं. एकदम छान, एकदम गोड लागायला लागलेला आहे. एकदम छान, एकदम गोड लागायला लागलेला आहे. खावा खावा, एकदम छान, एकदम गोड, एकदम मस्त वाटायला लागलेला आहे, एकदम भारी वाटायला लागलेला आहे. हा, खिशात ठेवून घ्या आता. हा.
पुष्पांजली.
पुष्पांजली, तुम कहा चली?
हा. कुठं नाही, इथंच थांबले.
हा, तुम्हाला एक सफरचंद देणार आहे.
आता द्या, प्रचंड उगवत नाहीत.
हा? नाही आहे. हा, एका हातात धर, एका घासात हे सफरचंद खायचं. मी एक दोन तीन म्हटलं जरा सगळ्यांना दाखव, दाखव जरा सगळ्यांना.
दिसला काय डोक्यात मला?
दिसला काय? हा, एक दोन तीन. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. हा, ज्यांच्या स्पर्श एक दोन तीन खाऊन बघा. लई तिखट लागाले. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? हा? तिखट आहे.
होय.
आता गोड असं काकडी देणार आहे. एक दोन तीन, बारीक करून खावा. एकदम छान, एकदम मस्त वाटायला लागलेला. राहू दे. हा, आता सगळ्यांच्या पोटामध्ये आता बाळ येणार आहे, बाळ.